जय ओबीसी बांधवांनो नुकतंच मला आता निरोप आला की माझे सहकारी वंचित बहुजन आघाडीचे नायगाव विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार डॉक्टर माधव विभूते यांच्या ताफ्यावर त्या ठिकाणी जरांगे पाटील समर्थकांनी हल्ला केला. त्यांच्यावर दगडफेक केली आणि त्यातून ते थोडक्यात बालावाल वाचले. पण हा हल्ला प्राणघातक हल्ला होता. त्या ठिकाणी मी या हल्ल्याचा तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. माधव डॉक्टर माधव विभूते हे ओबीसी समाजातले एक प्रामाणिक काम करणारा कार्यकर्ता आहेत. एक डॉक्टर आहे एम डी आहेत. एक प्रतिष्ठित ओबीसी समाजातला उमेदवार आमचा नायगाव विधानसभेचा आपल्या संविधानिक अधिकारांना प्रचार करत असताना त्या ठिकाणी तिथे मराठ्यांच्या झुंडशाहीने त्या माझ्या सहकार्यावर माझ्या बांधवावर हल्ला केलेला आहे. मी तीव्र शब्दात निषेध करतो आणि मी या सर्वांना इशारा देत आहे की तुम्ही आमच्या बांधवांना आम्हाला लोकशाही अधिकाऱ्यांना प्रचार करू देत नाही आम्ही तुम्हाला सोडणार नाही. माझं सगळ्या ओबीसी बांधवांना विनंती आहे सगळ्यांना माझं आव्हान आहे की या ठिकाणी आपल्या लेकरा बाळांचं तर आरक्षण यांनी काढूनच घेतलेलं आहे. पण तरी ते त्या ठिकाणी निवडणुकीला उभं सुद्धा राहू देत नाहीत प्रचार सुद्धा करू देत नाहीत. त्या ठिकाणी हल्ले आणि दगडफेक चालू आहे. त्या ठिकाणी आपल्या ओबीसी नेत्यांवर हल्ले चालू आहेत. आपल्या उमेदवारांवर हल्ले चालू आहेत. ओबीसी बांधवांनो जागे व्हा. एक मतदान सुद्धा त्या ठिकाणी मग काँग्रेस असेल भाजप असेल की या प्रस्थापित निजामी मराठ्यांना एकही मत आपल्याला द्यायचं नाही. आपलं मत आपल्या ओबीसी उमेदवाराला द्यायचंय. मी त्या ठिकाणी परत एकदा डॉक्टर माधव विभूतेवर झालेल्या हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध करतो आणि याचा करारा तुम्हाला जबाब मिळेल. करारा जबाब ओबीसी बांधव तुम्हाला देतील आणि तुम्ही तुम्हाला तुमची जागा दाखवतील. मी परत एकदा निषेध करतो आणि याचा लवकरात लवकर आम्ही याच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी ऍक्शन घेणारच आहोत. पण रस्त्यावरची ऍक्शन घेऊ आणि मतदानाच्या द्वारे घेऊ. जय ओबीसी जय भीम.